नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, Bharatsatta LIVE Latur जिल्ह्यातले विषय मांडायचा प्रयत्न करत असतं. आज पण लातूर जिल्ह्याच्या आरोग्यसेवेसंबंधीतील विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. याला पार्श्वभूमी अशी आहे, पुण्यातील दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयामध्ये एक घटना मागच्या आठवड्यात घडली. राज्यभरात त्याचे तीव्र प्र काय म्हणतात पडसाद उमटले. मोठ्या प्रमाणात सोशल मीडियामध्ये त्या घटनेची चर्चा झाली. खऱ्या अर्थानं सोशल मीडियानेच त्या घटनेला प्रसिद्धी दिली, वाचा फोडली. परिस्थिती अशी आली की संबंधित डॉक्टरला राजीनामा द्यावा लागला. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा सगळा कारभार याविषयी पण या माध्यमातून बोललं जातं आहे. पण फक्त दीनानाथ मंगेशकर एकमेव हॉस्पिटल असं आहे का? तर बिलकुल नाही आहे. राज्यातील तमाम हॉस्पिटलमध्ये कमी अधिक प्रमाणात अशाच पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते किंवा अशाच प्रकारचे अनुभव सामान्य लोकांना येत असतात. उपचाराअभावी किंवा पैशाअभावी उपचारामध्ये दिरंगाई सर्रास प्रमाणात केली जाते. मी जिथं बसलो आहे किंवा भारत सत्ताचं जे कार्यक्षेत्र आहे तो लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये पण यापेक्षा वेगळी परिस्थिती आहे का, याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी हमीद शेख आणि मी म्हणल्याप्रमाणे भारत सत्ता आपल्या जिल्ह्यातले विषय मांडायचा प्रयत्न करत असतं. खाजगी हॉस्पिटल असतील किंवा चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडरखाली हॉस्पिटल असतील, यांच्या विषयावर मोठ्या प्रमाणात मागच्या जी पुण्यातली घटना घडली दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची, त्याच्यानंतर चर्चा सुरू झालेली आहे. आपण जिथं राहतो त्या भागातली नेमकी परिस्थिती काय या संदर्भात आपण थोडं बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे, करायला पाहिजे. मुंबई, दिल्लीत, पुण्यातील घटनावर सोशल मीडियावर पोस्ट करणं, कमेंट करणं, एखादी रील बनवणं फार सोपं असतं. पण तुम्ही जिथं राहता, जिथं तुमचं जीवन जगत असता, तिथल्या परिस्थितीवर भाष्य करणं त्यासाठी थोडंसं जास्त धैर्य लागतं आणि भारत सत्ता ते दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत आहे. ज्याप्रमाणे लातूर शहराची ग्रोथ होत गेली त्याच प्र पद्धतीनं इथल्या आरोग्य क्षेत्रात पण मोठ्या प्रमाणात हा ग्रोथ पाहायला आपल्याला मिळालेली आहे. लातूरचा जसा जसा विस्तार होत गेला तशा तसा तशा पद्धतीनं इथं मोठमोठाले हॉस्पिटल, अगदी टोलेजंग दवाखाने उभं राहायला लागलेले आहेत. परंतु हे टोलेजंग दवाखाने सा सामान्य लोकांना रुग्णसेवा खरंच करतात का, हा प्रश्न या निमित्तानं आपण सगळ्यांनी विचारायला पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. लातूरच्या मुख्य जो रस्ता आहे मेन रोड, या रोडच्या आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला हॉस्पिटलची लाईन पाहायला मिळते. रुग्णालय अतिशय सुसज्ज अशी झालेली आहेत. रुग्णालयामध्ये हाय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. रुग्णालयामध्ये मुंबई दिल्लीच्या धर्तीवरती, पुण्या मुंबईच्या धर्तीवरती इलाजही केला जातो. परंतु हा इलाज सामान्य लोकांना परवडणारा आहे का, याच्यावर कुणाचं नियंत्रण आहे का, हा खरा प्रश्न आहे. दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयामध्ये त्या पेशंटला डिपॉझिट रक्कम करण्यात यावी आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली जाईल असं डॉक्टरकडनं म्हणजे प्रशासनाकडनं, हॉस्पिटल प्रशासनाकडनं सांगण्यात आलं आणि त्यांच्या ट्रीटमेंटला दिरंगाई झाली आणि पुढचा सगळा आपल्याला जो संदर्भ आहे तो सगळं माहीतच आहे. सेम पद्धतीचे अनुभव लातूरमध्ये अनेक रुग्णालयाला अनेक रुग्णांना येत असतात, विशेषतः खाजगी रुग्णा रुग्णालयामध्ये, हॉस्पिटल्समध्ये.
गंभीर स्वरूपाच्या आजारामध्ये लातूरमध्येही कुठलंही हॉस्पिटल विदाऊट डिपॉझिट ट्रीटमेंट सुरू करत असेल असं मला व्यक्तिगत वाटत नाही. एक माझाच संदर्भ देतो. दोन वर्षापूर्वी एक एमर्जन्सी सिच्युएशन माझ्यासोबत घडली होती आणि त्या सिच्युएशनमध्ये मलाही डॉक्टरनी हॉस्पिटलायझेशनच्या अगदी चार तासात सुरुवातीची रक्कम डिपॉझिट करायला लावली होती. ह्या हॉस्पिटलनं किंवा आपल्या ओळखीमुळे म्हणा, आपल्या संबंधामुळे मुळे म्हणा, चांगलपणा इतका झाला की त्यांनी आधी ॲडमिशन करून घेतलं आणि नंतर डिपॉझिटसाठी थोडासा आग्रह केला. ते पैसे संपण्याच्या अगोदरच पुढच्या डिपॉझिटसाठी आज हॉस्पिटलकडनं आग्रह केला जात होता. अगदी हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. असाच अनुभव तुम्हा सगळ्यांना पण कदाचित आलाच असेल. मुद्दा हा आहे की जिथं खर्चिक स्वरूपाचं ट्रीटमेंट अपेक्षित असतं त्या केसमध्ये डॉक्टर्स किंवा खाजगी हॉस्पिटल्स विदाऊट डिपॉझिट ट्रीटमेंट सुरू करायला धसतात. त्याची त्यांच्या दृष्टीने अनेक कारणं असू शकतात, परंतु मानवतेच्या दृष्टीनं हे कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवावं. मी सांगितल्याप्रमाणे लातूरमध्ये औद्योगिक क्षेत्राप्रमाणे शैक्षणिक क्षेत्राची भरभराट होत गेली, त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्राची पण मोठ्या प्रमाणात भरभराट होत गेली. आज घडीला लातूरमध्ये प्रत्येक मल्टीस्पेशालिटी स्वरूपाची हॉस्पिटल आहेत, तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. सगळेच डॉक्टर काय फार म्हणजे काय म्हणतात त्याला वाईट वगैरे कॅटेगरीमध्ये नाही आहेत, काही डॉक्टर चांगलं पण काम करतात, पण इन जनरल खर्चाच्या बाबतीत लातूरचा अनुभवही पुण्या मुंबईसारखाच आज लातूरकरांना येत आहे. हा झाला खर्चाचा विषय. यासोबतच डॉक्टरच्या विश्वासार्हतेबद्दल म्हणजे डॉक्टरच्या ट्रीटमेंटबद्दल समाधानी असणाऱ्या पेशंटचं प्रमाण काढायला गेलं तर ते फार तुम्हाला आजच्या घडीला कमी दिसेल. अंबाजोगाई रोडवर असणारा एका प्रतिष्ठित डॉक्टर म्हणजे वेल नोन असा डॉक्टर ज्यांच्यावर दोन हजार बारामध्ये आम्ही व आमच्या काही मित्रांनी स्टिंग ऑपरेशनही केलं होतं, त्यांच्या ट्रीटमेंटबद्दल लातूरमधल्या साधारण ऐंशी टक्के पब्लिकचं जर तुम्ही मत जाणून घेतलं तर तुम्हाला निगेटिव्ह असे रिमार्क मिळतील. हे तेच डॉक्टर आहेत ज्यांच्यावर कोविड काळामध्ये एका पेशंटनं हल्ला पण केला होता. यांच्या संदर्भात मी म्हणल्याप्रमाणे आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं, त्याच्यानंतर तात्कालिक मंत्री महोदयानं त्या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेली योजना काही काळापुरती बंद केली, परंतु आज घडीला ती योजना परत त्याच जोमाने सुरू आहे. त्याच्यातले जे काही म्हणजे उन्नीस बीस त्या योजनेमध्ये असतं, मला वाटतं आज पण ते सुरू असावं. अगदी त्या डॉक्टरांचं लातूरच्या अतिशय महागड्या असणाऱ्या औसा रोड या परिसरामध्ये मोठं कमर्शियल इमारत आत्ता होत असल्याची माहिती मला काही दिवसापूर्वी मिळालेली आहे. तिचा साधारण खर्च पंचवीस कोटी वगैरेचा बोलला जातो. अर्थात डॉक्टरनी हे पैसे म्हणजे अर्थात पैसे कुणी किती कमवावे, कसे कमवावे हा ज्याचा त्याचा विषय आहे. आज दुपारी मी पत्रकार राहुल कुलकर्णी यांचा एक व्हिडिओ पाहत होतो की हॉस्पिटलाचा खर्च आणि ट्रीटमेंटचे दर हे कशा पद्धतीने ठरले पाहिजेत, कशा पद्धतीनं योग्य त्या पद्धतीने हे ट्रीटमेंट झालं पाहिजे, ह्याच्यासाठी काय करता येईल? तर त्यांनी केंद्र सरकारचा एक दोन हजार दहाचा कायदा आहे, तो कायदा महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकारनं लागू केला नाही आणि कुठल्या तरी लॉबिंगच्या दबावाला बळी बळी पडून तो कायदा लागू करण्यात आला नाही. महाराष्ट्र असेल, गुजरात असेल आणि कर्नाटक असेल या तीन राज्यामध्ये. तर तो कायदा आल्यानंतर बऱ्यापैकी या सगळ्या प्रोसेसमध्ये सुधारणा होईल असं त्यांना वाटतं आहे. परंतु कितीही कायदे येऊ द्यात, कितीही काही होऊ द्या, फार याच्यात विशेष काही फरक पडणार नाही. सामान्य लोकांना परवडणारी आरोग्यसेवा पाहिजे असेल तर यासाठी राज्यकर्त्यांवर दबाव निर्माण करणं गरजेचं आहे. कारण राहुल कुलकर्णी बोलताना एका लॉबिंगचा उल्लेख केला, ती लॉबिंग कुठली आणि त्यांनी स्पष्टपणे नसेल सांगितलं तरी ती लॉबिंग कुठली आहे, ती लॉबिंग पैसेवाल्यांची लॉबिंग आहे, ती लॉबिंग एका विशिष्ट प्रकारच्या लोकांची आहे आणि ती लॉबिंग कितीही कायदे येऊ द्या त्याच्यातनं पळवाटा काढून आपलं काम करतच असणार आहे. त्यामुळं सामान्य लोकांना परवडणारी आरोग्य व्यवस्था निर्माण क होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी राजकीय यंत्रणांवर दबाव पडायला पाहिजे. लातूरबद्दल बोलायचं झालं तर लातूर ग्रामीणचे आमदार असणाऱ्या आमदारांचं स्वतःचं एक मेडिकल कॉलेज आहे. लातूर शहराच्या आमदारांचा जंगी सत्कार लातूरच्या डॉक्टर मंडळीकडनं सर्रास होताना आपण पाहतो. औशाचे आमदार असणाऱ्या आमदारांचे लातूरच्या संबंध संबंधित सगळ्या डॉक्टरशी असलेले स्नेहाचे संबंध पण आपल्याला सगळ्यांनाच ठाऊकच आहेत. पण त्यांचं मंत्रालयातलं पण आपल्याला वजन सगळ्यांना ठाऊक आहे. परंतु हे वजन सामान्य लोकांसाठी, सामान्य रुग्णांसाठी काम आलं तरच ह्या काय म्हणतात त्या वजनाला अर्थ असणार आहे. निलंग्याचे आमदार असणारे आमदार यांचं पण समजा लोकांच्या सेवेसाठी यांना काही करता आलं तर आरोग्यसेवा सुधारण्यासाठी यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. उदगीरच्या आमदारांचं मंत्रालयात मोठ्या प्रमाणात दबदबा आहे, माजी मंत्री राहिलेले आहेत. मंत्रालयातल्या सगळ्या डिपार्टमेंटशी त्यांचे संबंध खूप चांगले आहेत. या सगळ्यांनी ठरवलं, विद्यमान अहमदपूरचे एक आमदार, राज्याचे विद्यमान मंत्री आहेत, ह्या सगळ्या आमदारांनी जर ठरवलं तर लातूरमध्ये लातूरकरांना काय म्हणतात ते आरोग्याच्या दृष्टीनं बरंच काही करता येईल. परंतु जिल्हा रुग्णालयासारखा अतिशय महत्त्वाचा विषय आणि त्याचा निधी वर्ग करण्यासाठी किती काळ लागला यावरून या आमदारांची पण लातूरकरांना योग्य ट्रीटमेंट, योग्य इलाज मिळावं याबद्दलची इच्छेबद्दल मोठ्या प्रमाणात शंका निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. शेवटी मुद्दा हा आहे की आरोग्यसेवा कसं सुधारणार आहे, आरोग्यसेवातील म्हणजे सामान्य लोकांना परवडणारी आरोग्यसेवा कशा पद्धतीनं येणार आहे याचं प्रश्नाचं उत्तर आज घडीला तर आपल्याकडं नाही आहे. असंच नाही आहे की सगळेच डॉक्टर वाईट आहेत. लातूर शहरापुरतं बोलायचं झाल्यास या शहरामध्ये अनेक चांगलं काम काम करणारी डॉक्टर आहेत. डॉक्टर हनुमंत किनीकर यांच्या नावाचा उल्लेख सातत्यानं लोक करत असतात. त्यांच्याबद्दल सह्याद्री हॉस्पिटल त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह फीडबॅक लोकांकडनं येत असतात. हां, त्यासोबतच डॉक्टर ईश्वर राठोड जे आत्ता हयात नाही आहेत त्यांच्याबद्दल पण लोक बऱ्याच प्रमाणात चांगलं बोलतात.
डॉक्टर सारडा असतील, यांच्याबद्दल पण लोक चांगलं बोलतात. यासोबत छोट्या मोठ्या प्रमाणात म्हणजे ओ पी डी बेसिसवर काम करणारे डॉक्टर सलगर असतील, डॉक्टर काळदाते असतील, डॉक्टर मुझफ्फर असतील, डॉक्टर पाचेगावकर असतील होमिओपॅथीमध्ये काम करणारे, एक डॉक्टर अतुल निरगुडे नावांचे एक आयुर्वेदिक क्षेत्रात काम करणारे डॉक्टर होते, त्यांच्याबद्दल पण फार चांगले फीडबॅक पब्लिकच्या माध्यमातून आपल्याला मिळाले, ऐकायला मिळालेले आहेत. व्यक्तिगत सांगायचं गेलं तर आमचे डॉक्टर अशफाक शेख असतील, जे बालरोगतज्ञ आहेत, त्यांचा पण सल्ला अतिशय रुग्णांना जेन्युइन असतो. डॉक्टर रोहन अकोस्कर असतील, अस्थिरोगतज्ञ आहेत, जेन्युइन सल्ला आणि योग्य प्रकारची ट्रीटमेंट ते पण लोकांना देत असतात. आमचे डॉक्टर स्वप्नील देशमुख असतील, अशी बरीच डॉक्टर मंडळी जी लातूरमध्ये चांगली काम करणारी आहेत. सगळ्या क्षेत्रात ती मंडळी कमी जास्त असतात, परंतु हे सगळं वास्तव असताना हेही तितकंच वास्तव आहे, आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर आहे. आरोग्य व्यवस्थेलाच ट्रीटमेंटची गरज आहे. मग ते लातूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल किंवा इतर कुठलंही देशातलं ठिकाण असू द्या, सामान्य लोकांना परवडणाऱ्या आरोग्यसेवा, एज्युकेशन या गोष्टींवर सरकार म्हणून सरकारनं विशेष लक्ष द्यायची गरज आहे. परंतु राज्यकर्त्या कर्त्यांच्या धोरणामध्ये मुख्य विषय कधीचेच बाजूला पडलेले आहेत. आता पब्लिक म्हणून तर लोकांनी जागं व्हायला पाहिजे. विशेषतः लातूरकरांनी आपल्या भागात पुढचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालय तयार होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. प्रशासनाकडनं या निमित्तानं अपेक्षा आहेत, त्या कितपत पूर्ण होतात हेही पाहणं येत्या काळात फार म्हणजे इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचे अनुभव वैद्यकीय क्षेत्राबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. लातूर शहरातील, विशेषतः लातूर जिल्ह्यातील काही तुमचे अनुभव असतील आमच्यासोबत नक्की शेअर करा. शक्य असेल ती मदत किंवा आपला मुद्दा प्रशासना स्थानिक प्रशासनापर्यंत पोहोचण्याचं काम भारत सत्ता या माध्यमातून करत राहील. भारत सत्ताला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.